जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील राज्यातील दुसरया क्रमांकाचे ठंड हवेचे ठिकाण असलेल्या तोरणमाळ येथे झिपलाईन राईड या अँडव्हेचर गेमची यशस्वी चाचणी घेण्यात आली आहे. नंदुरबार वनविभागातर्फे पर्यटकांना या ठिकाणी आकर्षित करण्यासाठी पर्यटन विभागाच्या मदतीने विविध विकास कामे करत असून, यातील एक भाग असलेल्या झिपलाईन राईड या अँडव्हेचर गेमची या ठिकाणी वनविभागाने यशस्वी चाचणी केली आहे. आतापर्यंत या झिपलाईन राईडसाठी दिडकोटी रुपये खर्च करण्यात आला आहे. या झिपलाईन राईडचे काम अंतीम टप्प्यात असून, याबाबतचे सर्व सर्टिफिकेट प्राप्त झाल्यानंतर हे झिपलाईन राईड पर्यटकांसाठी देखील खुले केले जाणार आहे. अंदाजे 2 महिन्यात या झिपलाईन राईड प्रकल्पाचे उद्घाटन करण्याचा अंदाज वनविभागाकडून वर्तविला जात आहे. यासंदर्भात नंदुरबार उपवनसंरक्षक संतोष सस्ते यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
कसं एक आपण सुरुवात जर पाहिली तर तोरणमाळ हे थंड हवेचं ठिकाण आहे. बऱ्याचदा आपण पाहिलं तर पर्यटकांना ह्या गोष्टीबाबत एवढं माहिती नसते त्याच्याबाबत. आणि आपण महाराष्ट्राचा विचार जर केला तर महाबळेश्वरच्या नंतर दुसऱ्या क्रमांकाचं थंड हवेचं ठिकाण म्हणजे आपलं तोरणमाळ, हा तोरणमाळ आपलं ओळखलं जातं. तोरणमाळ जर तुम्ही पाहिलं तर तोरणमाळ हे नाव कशापासून पडलं तर तोरणा नावाच्या वृक्षापासून त्या तोरणमाळला तोरणमाळ हे नाव पडलेलं आहे. आणि ते एक पर्यटकांसाठीचं एक आवडतं आणि आकर्षक ते ठिकाण आहे. तर त्या दृष्टिकोनातून वन विभागाने त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे नाविन्यपूर्ण उपक्रम आपण तिथे राबवतोय, पर्यटनाच्या बाबतचा तिथे विकास करतोय, जेणेकरून अधिकाधिक लोकांनी तिथे यावं, निसर्गाच्या सानिध्यात राहावं, निसर्गाचा अभ्यास करावा आणि निसर्गाबाबतचा संदेश जाताना आपल्यासोबत घेऊन जावं. तर त्या वनपर्यटनामधलीच एक ॲक्टिव्हिटी जी आहे ते आपण झिप लाईन तोरणमाळमध्ये अलीकडच्या काळात आपलं झिप लाईनचं काम सुरू आहे. ही योजना ही आपल्या जिल्हा योजनेतल्या वनपर्यटनाच्या माध्यमातून आपण ती राबवतोय आणि साधारणतः दीड कोटीच्या आसपास त्या सदरच्या प्रकल्पासाठी आतापर्यंत तो खर्च आलेला आहे. काम अगदी प्रगतीपथावर आहे. तर त्याच्या सुरुवातीच्या काही चाचण्या त्याच्यामध्ये घेण्यात आलेल्या आहेत, त्या चाचण्या त्या यशस्वी ठरलेल्या आहेत. आणि याचं जसजसे त्या चाचण्या होतील, त्याचं सर्टिफिकेशन प्राप्त होतील, त्या सर्टिफिकेशन प्राप्त झाल्यानंतर साधारणतः 1 ते 1.5 महिन्यामध्ये ते सदरचं प्रोजेक्ट जो आहे तो पर्यटकांसाठी आपलं लोकार्पण करण्याचा आपला मानस आहे. त्या दृष्टिकोनातून आपली तयारी सुरू आहे. साधारणतः 1 ते 2, दीड महिन्यामध्ये आपण 1.5 किंवा 2 महिन्यामध्ये जास्तीत जास्त पर्यटकांसाठी तो उपक्रम खुला होईल. असं त्या याच्या संदर्भात पर्यटन विभागाचे नियोजन आहे. अजून आमच्या त्या नियोजनाच्या बैठकाही सुरू आहेत. जशा जशा बैठका पुढे जातील तर अजून अजून पर्यटनाच्या माध्यमातून निसर्गाचं शिक्षण लोकांना कशा पद्धतीने देता येईल, स्थानिकांना त्या माध्यमातून कसा रोजगार उपलब्ध करून देता येईल आणि वनांचे संरक्षण कसं करता येईल, अशा 3 ऑब्जेक्टच्या माध्यमातून आमचं नियोजन सुरू आहे. येणाऱ्या काळामध्ये अधिकाधिक पर्यटनाचा कसा विकास करता येईल त्याचं आमचे नियोजनाचे आराखडे सुरू आहेत. त्या झाल्याच्या नंतर याच्यावरती आपल्याला बोलता येईल. असं रस्त्यासंदर्भात अजून तर हा मुद्दा आमच्या समोर काही आलेला नाही, पण तोरणमाळला जाण्यासाठी जे रस्ते आहेत ते आजच्या परिस्थितीत तरी सुस्थितीत असल्याचं दिसते. आणि जर तशी काही परिस्थिती असेल तर मग नियमात बसून काय त्याच्यामध्ये कारवाई करता येईल ते आपण वन विभागाच्या माध्यमातून निश्चित केली जाईल असेल.